वा. अरे तर संभाजी राजा नावातच आहे. स म्हणजे संकटाची, भ म्हणजे भारतीयांनी आणि जी म्हणजे जिद्दीनं कसं लढावं याचं नाव संभाजी राजा आहे. अरे कोण आहे संभाजी राजा? अरे आबासाहेबांचा, शहाजी राजांचं स्वप्न म्हणजे संभाजी राजा आहे. अरे जिजाऊंचा संस्कार म्हणजे संभाजी राजा आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी शहाजी शिवाजी राजांचं निधन झालंय. अरे शिवाजी राजांचं निधन झालं, स्वराज्याला राजा नाही. आणि औरंगजेबानं ठरवलं, बस आता या या शिवाजीचं राज्य नष्ट करायचं आहे. या शिवाजीचा आता राजा नाही. आणि संभाजीचा राज्याभिषेक झाला नाही. संभाजी हा फक्त युवराज आहे. संभाजी राजांना त्यांचीच लोक विरोध करतायत. औरंगजेबानं हेरला आणि औरंगजेब निघाला दिल्लीवरून. आणि संभाजी राजांचा संभाजी राजांच्या स्वराज्यावर तो औरंगजेब तुटून पडलाय. अरे संभाजी राजांच्या स्वराज्यावर तो औरंगजेब तुटून पडलाय. अरे औरंगजेबानं जवळजवळ स्वराज्यावर एकशे बावीस लढाया खेळल्या, एकशे बावीस हल्ले केले, पण एकाही लढाईमध्ये आमचा संभाजी राजा पराभूत झाला नाही. असा तो शेर शिवा छावा होता. पण एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद संभाजी राजांचा मुक्काम आहे संगमेश्वराला. आणि कोल्हापूरमध्ये असणाऱ्या मुकरब खानाला बातमी कळली, संभाजी राजा अवघ्या सहाशे सातशे मावळ्या बरोबर या संगमेश्वरात आहे. मुकरब पाच हजार पठाणांची फौज घेऊन गेला आणि मुकरबने पाच हजार पठाण घेऊन गेला आणि मुकरब पाच हजार पठाणाला घेऊन गेला आणि संभाजी राजांवर तुटून पडला. संभाजी राजांचे त्यावेळेस सर सेनापती होते मालोजी राजे घोरपडे, वय वर्ष सत्तर. अरे सत्तर वर्षाचे मालोजी राजे घोरपडे सांगत होता, अरे राजे, आम्ही या आम्ही या मुकरब खानाबरोबर लढायला तयार आहे. राजा तुम्ही निम्मे मावळे घ्या आणि रायगड जवळ करा, राज रायगड जवळ करा. त्यावेळेस संभाजी राजानं सांगितलं, मालोजी काका, अरे सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला रणांगणावर लढाई लावायचं आणि या बत्तीस वर्षाच्या पोरानं जीव वाचवण्यासाठी पळायचं, हे संस्कार आमच्यावर नाही. लढू संगच आणि मरू सुद्धा संगच. बघता बघता मुकरबाला पाच हजार पठाणांची फौज अरे तुटून पडले. अरे सातशे मावळ्याच्या पाच हजार पठाणावर तुटून पडले. अरे एकाच तलवारीवर तलवार पडू लागली, ढालीवर ढाल पडू लागली, रक्ताच्या चिळकांड्या उडल्या, मांसाचा खत झाला.
आमचे दोनशे मावळे कामी आले आणि तीन हजार पठाण मरून पाडले. पण त्याच वेळेस एका ताज्या दमाची एक हजार पठाणांची फौज आली आणि मुकरब खानाला मिळाली. परत लढाई चालू झाली. अरे संभाजीची तलवार वायूच्या वेगाने सपाट करत होती. अरे तलवारीच्या तलवारीवर तलवार पडत होती. अरे ढालीवर ढाल पडत होती. रक्ताच्या चिळकांड्या मांसाचा घास पडत होता. पण घात झाला, घात झाला. माझ्या संभाजी राजांना त्या एक हजार पठाणांना अरे साखळदंड टाकला आणि संभाजी राजांना गिरफ्तार करण्यात आलं. अरे स्वराज्याचा दुसरा छत्रपती संभाजी राजा एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ला गिरफ्तार झाला. त्या मुकरब खानानं संभाजी राजांना त्या संगमेश्वरातून अकलूजच्या दिशेने आणलाय. औरंगजेबाचा मुक्काम अकलूजला आहे, पण औरंगजेबाला कळालं, अरे या मराठ्यांना जर कळालं आपण अकलूजमध्ये तर हे मराठी आपल्याला मारून टाक.